नमस्कार, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो. तर आता मी इकडे आलो आहे प्रभादेवीला, कारण का इकडे मुंबईमधली सर्वात मोठी जत्रा असं बोलू शकतो, प्रभादेवी मातेच्या यात्रेला आलो आहे. आणि ही यात्रा बरोबर मराठा उद्योग भवन, म्हणजे बघा माझ्या समोरच आहे मराठा उद्योग भवन, त्याच्या ठीक समोरच भरलेली आहे. तुम्ही सुद्धा येऊ शकता. आज तारीख आहे 18 तारीख, 22 तारखेपर्यंत ही यात्रा आहे आणि जत्रासुद्धा आहे. तर तुम्ही सुद्धा इकडे येऊ शकता आणि मुंबईमधली सर्वात मोठी जत्रा आहे ही. तर आता मी तिकडे जाऊया आपण आतमध्ये आणि आता आपण हा ब्लॉग इथे सुरू करूया. तुम्ही सुद्धा व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, खाली दिलेल्या बेल आयकॉन प्रेस करा आणि आता आपण हा ब्लॉग इथे सुरू करूया. फायनली गेटच्या आतमध्ये तर आलेलो आहेच, मेन गेटला. तर आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया खूप काय काय. पहिलाच इकडे स्टॉल आहे, या स्टॉलवर आहे कोकणातला खाजा. खाजाच आहे ना काका?
चांदेरकरांचा मालवणी खाजा.
ह्याच्याबद्दल मला तुम्ही थोडी माहिती देऊ शकता का?
हे प्रभादेवीतील चांदेरकरांचं बऱ्याच वर्षाचं प्रोडक्ट आहे आणि प्रभादेवीच्या जत्रेत खास करून मिळतं आणि प्रभादेवीच्या जत्रेसाठी बनवलं जातं. आणि ह्या पदार्थासाठी अनेक लोक त्या जत्रेमध्ये येतात, कारण वर्षातून एकदाच मिळतं.
बघा एकदम गेट आहे, हा जो गेट आहे जत्रेचा, त्याच्या जत्रेचा गेटच्या एकदम अगोदरच यांचं, या काकांचं दुकान आहे. आणि जर कोणाला नंतर पाहिजे असेल तर
मिळेल. त्यांच्या जे चांदेरकरांची जी दुकान आहे, एक सेंचुरी बाजारच्या समोर आहे, एक रानडे रोडला आहे आणि एक परेलच्या नाक्यावर आहे. अशी 3 दुकानं आहेत, तिथे तुम्हाला मिळेल. पण खास करून हे महिनाभर अवेलेबल असतं त्यांच्याकडे.
ठीक ठीक आहे, चालेल. जो कोण येईल इकडे त्यांनी नक्की व्हिजिट करा या शॉपला काकांच्या.
आमच्या दुकानाला भेट द्या आणि प्रभादेवीचा आशीर्वाद घ्या.
आता आपण जाऊया आतमध्ये, जाऊन बघूया. खूपच मजा येणार आहे आतमध्ये जायला. स्टार्टिंगलाच एवढी मजा आली आहे तर आतमध्ये सुद्धा खूप मजा येणार आहे. तर आपण जाऊया आतमध्ये. आणि इकडे आलेलो आहे आतमध्ये, जसं आतमध्ये एंट्री केली आहे इकडे फुग्यांचं लागलेलं आहे. तर आतमध्ये आपण फिरत फिरत जाऊया. आणि इकडे गेम सुद्धा आहेत.
आपण बघूया, आपण सुद्धा कोणते थोडेफार गेम खेळूया. या गेममध्ये जो नंबर येणार ते तिकडच्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला भेटणार. हा असा गेम आहे. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. खूपच मोठी जत्रा सुद्धा आहे इकडे. त्या एंट्रन्सलाच, मेन गेटलाच इकडे लहान पोरांचा सुद्धा बलून असतो जो हवेचा, तो सुद्धा इकडे लावलेला आहे. आणि आतमध्ये सुद्धा खूप मोठा मोठा आकाश पाळणा आणि आहे, तर आपण तिकडे जाणारच आहोत. चला तर मग आता आपण आतमध्ये जाऊया. जत्रेच्या अजून थोडा पुढे आलेलो आहे मी आणि इकडे मला हे सुद्धा दिसलेलं आहे. लहान पोरं खूपच मजा घेतात आहेत एरोप्लेनमध्ये. खूपच मोठी जत्रा आहे मुंबईमधली. इकडे मेळ्याच्या एंट्रन्सला आलोय तर स्पेशल हापूसची आंबावडी.
टेस्ट फ्री है, टेस्ट फ्री है, माल फ्री है, टेस्ट फ्री है. इधर है, इधर है, इधर है, इधर आओ, टेस्ट करके जाओ भाई, टेस्ट फ्री है भाई.
हे बघा, हे बघा. प्राइस बता दो ना, कितीला आहे?
100 रुपया पाव, 120 रुपया पाव, 100 रुपया पाव, 120 रुपया पाव. इधर इधर इधर.
बघा, 100 रुपये पाव आणि 120 रुपये पाव. या तुम्ही पण इकडे. तर आपण आतमध्ये जाऊया. आपण खास आकाश पाळण्यासाठी आलेलो आहे, कारण का आकाश पाळण्यामध्ये बसायचं आहे म्हणून. या जत्रेमध्ये खूपच मोठा इकडे आकाश पाळणा आहे. तिकडे आता आपण आधी जाऊया. फायनली आपल्याला तो आकाश पाळणा दिसलेला आहे, तर आपण तिकडे जाणारच आहोत त्या आकाश पाळण्यामध्ये बसायला. जातच होतो तोपर्यंत इकडे सेल लागलेला आहे. 120 रुपयाला खेळणी, कोणती पण खेळणी घ्या फक्त 120 रुपयाला. कोणती पण खेळणी घ्या फक्त 120 रुपयाला. पूर्ण लहान पोरांसाठी एकदम मस्त आहे हे शॉप. कोणती पण खेळणी घ्या तुम्ही फक्त 120 रुपयाला. त्याच बाजूला इकडे लेडीज सेक्शन सुद्धा आहे. लेडीज लोकांना ज्या लागणारे डेली यूजसाठी लागणाऱ्या वस्तू सुद्धा इकडे या शॉपमध्ये आहे. त्याच शॉपच्या बाजूला आहे हे शॉप.
आणि इकडे मी आलोय तर ह्याचा बघा किती उंच जात आहे, केवढ्या वरतीपर्यंत जात आहे, किती मोठं आहे बघा, केवढ्या उंच आहे, किती उंच आहे ते. खूपच गर्दी आज शनिवार असल्या कारणाने इकडे. फायनली मी ही तिकीट काढलेली आहे. आता मी जाणार आहे याच्या आतमध्ये. बघा किती उंच आहे बघा, खूपच उंच हा आकाश पाळणा आहे. त्या आकाश पाळण्यामध्ये बसायला जाणार आहे मी आता आतमध्ये. खूपच मजा येणार आहे, एक्साइटमेंट तर खूप आहे आतमध्ये बसायची. आता आपण आतमध्ये जाऊया, चला तर मग. फायनली घेतली तिकीट तर घेतली आहे. आता इकडे लाईन लावलेली इकडे. आता बघूया, आता आपण लाईन लावूया आणि वरती जाऊया. खूपच मजा येणार आहे, मजा तर खूपच येणार आहे वरती जाताना. आपला नंबर आता आलेला आहे, थोडं जवळ आहे, जास्त लांब नाही, थोडं जवळ आहे. तर ही एंट्री केल्याच्या नंतर आपला सुद्धा नंबर लागणार आहे आतमध्ये आणि आपली तिकीट. तर बघूया, खूपच मजा येणार आहे आतमध्ये जायला, एक्सायटेड आहे खूपच. तर खूपच येणार आहे, खूपच मजा येणार आहे. एक्साइटमेंट पण तेवढीच आहे, कारण का लहानपणी एकदा बसलेलो बट त्याच्यानंतर कधी बसलो नाही. आता बसणार आहे या टायमिंगला. खूपच मजा येणार आहे बसायला यामध्ये. मी बसलो तर आहे आता मी इकडे, तर इकडे बसलो तर आहे, खूपच मजा येणार आहे. आता बघूया, आपला नंबर तर आलेला आहे आणि इकडे आता आकाश पाळणा वरती जाईलच. खूपच मजा येणार आहे. पहिल्यांदा बसलोय, खूप वर्षानंतर बसलोय आकाश पाळण्यामध्ये. आता आकाश पाळणा एवढ्या वरती येऊन थांबलाय, खूपच मजा येते. आता माझ्या समोर दोन ताई आहेत, त्यांना आपण विचारूया कसं वाटतंय तुम्हाला आकाश पाळण्यामध्ये बसल्यात?
मजा येणार.
खूपच मजा येणार आहे. तर बघूया वरती जातोय, खूपच मजा येते आणि तेवढे वरडतात पण आहे. पूर्ण जत्रा दिसते इकडून वरून. आकाश पाळण्यामधून तर मी पण बाहेर आलेलो आहे. खूपच मजा आली मला आकाश पाळण्यामध्ये. व्हिडिओ काढता आली नाही चालू असताना, कारण का खूप आकाश पाळणा फास्ट होता आणि मी सुद्धा खूप वर्षानंतर बसलेलो म्हणून मी व्हिडिओ काढू शकलो नाही आतमध्ये. तर मी उतरलो बाहेर.
खूपच मजा आली मला आकाश पाळण्यामध्ये बसल्यावर, खूप म्हणजे खूप मजा आली. पहिल्यांदा बसलेलो, पहिल्यांदा म्हणजे खूप वर्षानंतर बसलेलो, लहान असताना एकदा बसलेलो, त्याच्यानंतर आत्ता बसलो, खूपच मजा आली. ज्यासाठी आलेलो इकडे, जो पाळण्याचा अनुभव घ्यायला आलेलो आकाश पाळण्याचा, तो अनुभव तर झालेला आहे. कमीत कमी 6 ते 7 माळ्याचा हा आकाश पाळणा आहे. तिथून आपण एकदम स्पीडनी खाली येतो, तसंच वरती सुद्धा जातो. म्हणून मला व्हिडिओ काढताना थोडी रिस्क पण वाटत होती, कारण का तिकीट 120 रुपयाचीच आहे, बट आपला फोन 60,000चा फोन आहे, म्हणून रिस्क नाही घेऊ शकत या सर्व गोष्टीमध्ये, म्हणून मी व्हिडिओ काढली नाही. आता आपण जाऊया दुसरे सुद्धा गेम बघूया आपण. लहान मुलांची ट्रेन गाडी सुद्धा आहे मेळ्यामध्ये. तसंच पूर्ण खूपच मजा आली आकाश पाळण्यामध्ये बसायला. आता आपण बाहेर जाऊया. गर्दी आहे आता, तर गर्दी खूपच वाढलेली आहे. आता गर्दी खूप म्हणजे खूप गर्दी वाढलेली आहे आता. आता आपण बाहेर जायला निघूया इकडून. आकाश पाळणा बघा किती फास्ट पळतोय आता. आपल्याला पण खूप मजा आलेली आहे आकाश पाळण्यामध्ये आणि आता गर्दी सुद्धा खूप आहे गर्दी. तर आपण बाहेर जाण्यासाठी निघूया. खूप मजा आली या जत्रेमध्ये, तुम्ही सुद्धा या. अजून 3 दिवस ही जत्रा अशीच चालू राहणार आहे, तुम्ही सुद्धा या इकडे नक्की. मुखवासचे सुद्धा खूप आयटम आणि पदार्थ असं बोलू शकतो, पदार्थ आहेत इकडे. बघू शकता किती सारे पदार्थ आहेत ते मुखवासचे. तसंच माझ्या बाजूला इकडे लोणच्याचा स्टॉल आहे, खूप प्रकारचे लोणचे दिसतात इकडे मला.
बाहर जाकर पूछो, 100 रुपये 100 ग्राम बेच रहे हो. ये तो अपने डेली कस्टमर, इसलिए अपन ज्यादा बढ़ाई नहीं.
आणि इकडे बाजूला मुखवास आहे, मुखवास चिंचा वगैरे आहे इकडे.
कौन लेने वाला है? 100 ग्राम का, 100 ग्राम 50 किती येणार नाही देना पाहिजे.
त्या पण गोष्टी घ्या, 70 रुपये 100 ग्रामला आहेत. दादा तुम्ही मला सांगू शकता इकडे किती प्रकारचे मुखवास आहेत ते? किती प्रकारचे मुखवास आहेत ते इकडे सांगू शकता का मला तुम्ही? 90 प्रकारचे. थोडे नावं सांगू शकता थोडीफार?
100 व्हरायटी भाई, टाइम लागणार.
टाइम लागणार. इकडे बघा किती, आणि इकडे गर्दी सुद्धा तेवढीच आहे यांच्या दुकानाच्या बाहेर. आता फूड स्टॉलवर आलेलो आहे. इकडे पापड बघा किती युनिक, किती डिझाईन मध्ये आणि किती काय काय पदार्थ टाकून सजवून दिलेला जातोय. आणि आता मी हे खायला आलेलो आहे पोटॅटो स्लाइस, 60 रुपयाला ते आहे. तर आपण ते खाऊया आणि घरी जाण्यासाठी निघूया. बघा इकडे दादा मसाला पापड कितीला आहे?
50 रुपये 50.
हा 50 रुपयाला आहे आणि पोटॅटो स्लाइस 60 रुपयाला आहे.
आपण हे घेऊन थोडं बाहेर आलेलो आहे, कारण का तिकडे खूपच गर्दी होती म्हणून आपण थोडे बाहेर आलेलो आहे. आता आपण हे खाऊया आणि बघूया कसं लागतं ते. मी इकडे लहान मुलांच्या आणि मोठ्या माणसांच्या किचनच्या ह्याच्या शॉपमध्ये आलेलो आहे. ऑल ओव्हर सर्व किचन आहे तिकडे, सुपरमॅनपासून बॅटमॅनपासून सर्व किचन आहे तिकडे.
सर्व भाविकांना विनंती आहे की आपण सर्वांनी स्वच्छतेचे भान
पाऊच पासून लहान मुलांच्या किचनच्या सेक्शनमध्ये आलेलो आहे आता मी.
नागरिकांना आणि याचा त्रास होणार नाही.
इकडे सुद्धा खूपच गर्दी आहे.
तसेच वाहतूक नियमांचं पालन करावं.
खूपच इकडे गर्दी आहे. लहान पोरांच्या मी सर्व खेळण्यांच्या सेक्शनमध्ये आलेलो आहे. खूपच. कितने काय आहे अंकल? 300 रुपयाला. कोणतं पण खेळणं घ्या इकडे 300 रुपयाला सेल लागलेला आहे. बिग सेल 500 रुपये आणि 300 रुपये. कोणतं पण तुम्ही खेळणं घ्या, छोटं खेळणं 300 रुपये, मोठं खेळणं 500 रुपयाला. फायनली आता आपण बाहेर आलेलो आहे परत. फायनली मी पण आता जत्रेच्या बाहेर आलेलो आहे. खूपच मजा आली मला आतमध्ये आणि ज्या गोष्टीसाठी गेलेलो मी आकाश पाळण्यामध्ये बसण्यासाठी त्याच्यामध्ये पण बसलेलो आहे. खूपच मजा आलेली आहे मला तिकडे त्या बसून त्याचा आनंद घेऊन. जी मनातली एक भीती होती ती भीती थोडी कमी झाली आहे. आता नेक्स्ट टाईम मी कुठे पण आकाश पाळण्यामध्ये दिसेल तर आरामामध्ये बसू शकतो, एवढी मला भीती वाटणार नाही, कारण का आज मी तिकडे बसलो म्हणून त्या आकाश पाळण्यामध्ये. मग खूपच मजा आलेली आहे मला आणि तुम्हीसुद्धा इकडे नक्की या. अजून 3 दिवस ही यात्रा आणि जत्रा अशी चालू राहणार आहे, अजून 3 दिवस तरी. तुम्हीसुद्धा येऊ शकता आणि इकडे येऊन मजा घेऊ शकता. मुंबईमधली सर्वात मोठी जत्रा असते ही. तुम्हीसुद्धा या इकडे भेट द्या या जत्रेला, खूपच मजा येईल तुम्हाला. आणि आता आपण हा ब्लॉग इथे एंड करूया. तुम्हीसुद्धा सांगा मला ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती, आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण हा ब्लॉग इथे एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.